शाळेतून काढून टाकल्याच्या रागातून एका अल्पवयीन मुलाने आपल्या मित्राच्या मदतीने शाळेतच चोरी केल्याची घटना समोर आली आहे. या गुन्ह्याचा रामनगर पोलिसांनी अखेर छडा लावला आहे. ही घटना 17 मे 2025 रोजी अमर शहीद वीर भगतसिंग माध्यमिक शाळा, बंगाली कॅम्प येथे घडली होती. या शाळेचे कार्यालय फोडून त्यातून संगणक, सीसीटीव्ही कॅमेरे आणि डीव्हीआर यासारखे महत्त्वाचे साहित्य चोरण्यात आले होते. या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन रामनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांनी तात्काळ तपासाची सूत्रे हाती घेतली. त्यांनी शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना योग्य सूचना आणि मार्गदर्शन केले. त्यानुसार पोलिसांनी कसून तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार शाळेतून गैरवर्तणुकीमुळे काढून टाकण्यात आलेल्या एका अल्पवयीन मुलानेच ही चोरी केली होती. त्याने आपल्या एका अल्पवयीन मित्राच्या मदतीने हे कृत्य केल्याचे समोर आले. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या विधी संघर्षग्रस्त बालकाचा शोध घेतला. पोलिसांनी त्याला त्याच्या पालकांसमक्ष ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. धक्कादायक म्हणजे त्याने त्याच्या घरातून चोरलेले संगणक, सीसीटीव्ही कॅमेरे आणि डीव्हीआर मशीनसह एकूण 43,700 रुपये किमतीचे साहित्य काढून दिले. त्याने हे कृत्य त्याच्या अल्पवयीन साथीदाराच्या मदतीने केल्याचेही कबूल केले. पोलिसांनी दोन्ही विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन त्यांना बालन्यायालयात सादर केले आहे.